24 सप्टेंबर 2024 रोजी ST आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या मागणीसाठी सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पंढरपुरात राज्यव्यापी मेळावा आयोजित केला असून या मेळाव्यात सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी सहभागी होऊन आपले विचार व्यक्त केले. यावेळी चेतन नरोटे यांनी आपले विचार व्यक्त करताना ते म्हणाले, गेल्या अनेक वर्षांपासून धनगर समाजाची ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची मागणी आहे. त्यासाठी आजपर्यंत अनेक आंदोलने झाली. पंढरपुरात गेल्या अनेक दिवसांपासून समाज बांधव घरदार कुटुंबियांना सोडून समाजासाठी राज्यव्यापी आमरण उपोषण सुरू केले आहे. समाज एक होऊन आंदोलन करत असल्यामुळे सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव देण्यात आले. याच प्रकारे अहिल्यादेवींचे आशीर्वाद घेऊन एकजूट होऊन आपण प्रत्येक जण नेता होऊन आरपारची लढाई लढू. अभी नहीं तो कभी नहीं. राज्यात देशात एकाच विचाराचे सरकार आहे, त्यामुळे लवकरात लवकर ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा धनगर समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा पंढरपूर येथे धनगर समाजाचे नेते सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी सरकारला दिला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.